नमस्कार मी गौरी आपण सोनाक्षी सिन्हा आणि सृष्टी राव यांनी परस्पर सहकार्यानं सुरू केलेल्या सोईझी या प्रेस ऑन नेल ब्रँडचं शोरूम पुण्यात आजपासून खुलं झालंय पुण्यासारख्या उत्साहानं गजबजलेल्या शहरात आपले हे पहिले ऑफलाईन रिटेल आउटलेट सुरू करण्याचा आपल्याला अभिमान वाटत असल्याचं या ब्रँडतर्फे नमूद करण्यात आलंय नेल नेलग्लॅमच्या जगात सोयझीने आणलेला हा सुविधा आणि शैली यांचा अनोखा सहयोग साजरा करण्यासाठी एक विशेष समारंभ आयोजित करण्यात आला या समारंभात रुपाली हसीजा आशना भगवानी आणि शौर्य सनाढ्य यांसारखे नामवंत प्रभावकार उपस्थित होते सोयीझीची नाविन्यपूर्ण उत्पादने आणि समारंभात प्रदर्शित करण्यात आली आहे या उत्पादनांविषयी परस्पर संवादी अनुभव यावेळी मांडण्यात आले व्यावसायिक नेल आर्टिस्टनी अतिशय कौशल्यानं सादर केलेल्या सोयीझीच्या प्रीमियम प्रेस ऑन नेल्सचे थेट प्रात्यक्षिक यावेळी उपस्थितांना दाखवण्यात आले येथील किओस्क चे उत्कंठमय वातावरण आणि आकर्षक डिस्प्ले यातून सोयीजीची रंगीबिरंगी आणि वेगवेगळ्या डिझाईनमधील नेल नेलटिफची विस्तृत श्रेणी उपस्थितांसमोर उलगडली जात होती इतकंच नव्हे तर सोयीजी तर्फे यावेळी एक मजेदार ट्रिविया चॅलेंज सादर करण्यात आलं आणि अतिथींनाही त्यामध्ये सहभागी होण्याची संधी देण्यात आली सोयीजीचे खास डिझाईन असलेली गुलाबी रंगाची पार्श्वभूमी असलेलं बूथ हे तर अतिथींसाठी मोठेच आकर्षणाचं केंद्र बनलं अनेकांनी तिथे सेल्फी घेऊन आपला आनंद इतरांशी शेअर केला सोनाक्षी आणि सृष्टी यांनी मोठ्या उत्साहात आपल्या या नव्या स्टोअरचं गुणवर्णन केलं आमच्या या व्यवसायाची प्रगती ऑनलाईन स्वरूपात मोठ्या प्रमाणात होती आहे आणि आता आमच्या ऑफलाईन प्रवासाला सुरुवात झाली आहे आमच्या उत्पादनांचा अनुभव घेण्यासाठी उत्सुक असलेले नवीन ग्राहक आता या स्टोअरमध्ये भेट घेतील आणि त्यांच्याशी संवाद साधण्याचा एक चांगला अनुभव आम्हालाही मिळेल बाजारपेठेत आक्रमकरित्या प्रवेश करण्याच्या आमच्या धोरणाची ही सुरुवात आहे या प्रकारचे किओस्क देशभरात उभारण्याचे आमचे उद्दिष्ट आहे असं त्या म्हणाल्या सोईझीने रिटेल स्टोअरमध्ये मांडण्याच्या दृष्टीनं काही खास अनोखी कलेक्शन सादर करण्याचा त्याचबरोबर भविष्यात व्हर्च्युअल ट्रायऑन आणि नाविन्यपूर्ण भागीदारी करण्याचंही नियोजन केलंय अगणित रंगछटा आणि अनोखे डिझाईन अशी वैशिष्ट्य असलेल्या सर्व नेल बसू शकेल असा सार्वत्रिक आकाराचा चोवीस नेल टिप्सचा अद्वितीय संच किओक्सच्या माध्यमातून आता सोईझी ग्राहकांना सहजपणे उपलब्ध होणार आहे इझी डू इट युअर सेल पद्धतीने नखांवर नेल टिप्स लावण्याची आणि काढण्याची प्रक्रिया ग्राहकांना अगदी सहजतेने जम आणि सुंदर नखांचा आनंद त्यांना घेता येईल त्यांचा वेळ आणि पैसा या दोन्हीची बचत साध्य होईल तसेच सोयी साधेपणा तसे साधे आणि शैली या सोयीजीच्या वैशिष्ट्यांची कायमची छाप ग्राहकांवर पडेल याची खात्रीच येथे पडते बहुत खुश है हमने हमने ऑनलाइन शुरू किया किया था एंड आज हमारा रिटेल लॉन्च है पुणे में एक्साइटमेंट बहुत ज्यादा है हम इसी के लिए इतने वक्त तक काम कर रहे थे ताकि ऑनलाइन से अभी रियल लाइफ में लोग अब हमारा प्रोडक्ट देख पाए तो थी मेरे पास एक आइडिया लेकर वो आइडिया हमने दोनों ने ट्राई किया रिसर्च डेवलपमेंट की फिर जाकर वो बनी एंड जब तक हम श्योर नहीं थे कि ये प्रोडक्ट मार्केट में हम अभी डाल सकते हैं तब तक हमने नहीं डाला Uh, नाम ऐसे कि हम सोच रहे थे हमारी uh, प्रोडक्ट की क्वालिटीज क्या है इट्स इजी ऑन द पॉकेट, इजी ऑन योर टाइम मतलब इट्स इजी टू यूज तो एक बल्ब जब जलती है ना तो ऐसे ही आइडिया आया कि सोइी so क्यों ना रख ले इसका नाम

हमारे किओस्क पे आ, हमारे जो सेल्स स्टाफ है वो हमारे से यू नो स्पेशलाइज्ड ट्रेन है कि अगर कस्टमर्स को कोई भी क्वेश्चंस हुआ प्रोडक्ट के आधार में देन दे कैन इजीली एड्रेस तो उसमें कस्टमर्स को कोई इशूज नहीं होता संध्या लाइव साठी प्रतिनिधी रोहित दळवी पुणे महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्या लाइव न्यूज चॅनलला YouTube वर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा